मधील एका छोट्याशा फार्म हाऊसवर आलोय मित्राच्या. समोर तुम्हाला आंबा दिसतोय, पेरू दिसतोय, अप्रतिम आहे. महान गाव आहे, त्याचे जे धरण आहे त्याच्या आसपासच हा फार्म आहे. जर शांतपणे ऐकलात तर पक्ष्यांची किलबिली तुम्हाला शांतपणे ऐकू येईल.
मेन हायवे सोडलात की अशी सुंदरशी छोटीशी नागबोडी वळणावळणाची सुंदर झाडीतली, हिरव्यागार झाडीतली वाट तुम्हाला या फार्म हाऊसवर नेते. त्या फार्म हाऊसपेक्षा इथली जी रस्त्याची रचना आहे किंवा निसर्ग आहे रस्त्याच्या बाजूचा, तो तुम्हाला प्रत्येक भागावर सुखवतच जातो. या निसर्गाच्या घट्ट आणि गर्द छायेत तुम्हाला असं वाटतच नाही की ऑक्टोबरची हीट आहे किंवा नोव्हेंबरची हीट जाणवते. एकदम थंडगारपणा जाणवतो. आपण कधी त्या फार्म हाऊसला पोचतो हे आपल्याला कळतही नाही. या जागेचं सर्वात मोठं वैशिष्ट्य जर काय असेल तर सिंपल, धरण जवळ असल्यामुळे पाणी भरपूर, रस्त्याची प्रॉपर निसर्गरम्य सोय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इलेक्ट्रिसिटीही इथे सहजगत्या आहे. त्यामुळे कोणत्याही माणसाला हे ठिकाण आवडणार. जस्ट पावसाळा संपला आहे, त्याच्यामुळे झाडाझुडपांचा, गवतांचा तजेलदारपणा तुम्हाला इथे सतत सतत जाणवतोच. प्रवासाला अत्यंत सोयीचं पण एक छोटंसं कॉटेज कोणाला आवडत नाही, हे त्या कॅटेगरीत डेफिनेशनमध्ये परफेक्ट बसतं. प्रत्येक निसर्गप्रेमींचं एक स्वप्न असतं, आपल्या छोट्या घरासमोर खुर्ची टाकावी आणि समोरचा हिरवागार निसर्ग अक्षरशः पाहत राहावा, त्यातली रूपं अनुभवावीत.